नमस्कार आपण पाहत आहात आजच्या महत्त्वाच्या बातम्या डॉक्टर राधाकृष्ण विखे-पाटील जलसंपदा मंत्री यांना बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्याबाबतचे निवेदन माहूर येथे देण्यात आले आहे या निवेदनामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळावा यासाठी शासनाने तातडीने पावले उचलावीत अशी ठाम मागणी करण्यात आली आहे समाजाचे हक्क अबाधित ठेवून सामाजिक न्यायाच्या दृष्टीने सरकारने निर्णय घ्यावा अशी अपेक्षा यामध्ये नोंदवण्यात आली या प्रसंगी आज प्रकाश गब्बा राठोड, समाधान जाधव, आकाश जाधव, मेघराज जाधव, बी के राठोड, जयपाल जाधव, अतुल जाधव आणि संजय राठोड आदींसह सकल बंजारा बांधव किनवट आणि माहूर तालुक्यातील मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रमात बंजारा समाजाच्या भावना, निर्धार आणि न्याय मिळवण्याची एकजूट स्पष्टपणे जाणवत होती मंत्री महोदयांकडे हे निवेदन सोपविताना समाज प्रतिनिधींनी सांगितले की वर्षानुवर्षे न्यायासाठी संघर्ष सुरू आहे मात्र आता हा प्रश्न प्रलंबित ठेवणे समाजासाठी घातक ठरेल म्हणूनच राज्य सरकारने याबाबत लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली बंजारा समाजाच्या या मागणीसंदर्भात राज्य सरकार कोणती भूमिका घेते आणि समाजाच्या अपेक्षांना न्याय मिळतो का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे माहूर तालुक्यातील निवेदन कार्यक्रमातून उमटलेला हा ठाम आवाज आता मंत्रालयापर्यंत पोहोचला आहे आता पुढील निर्णय सरकारच्या कोर्टात आहे
आर्टिकल चौदा आणि आर्टिकल एकवीस हे समान नैसर्गिक न्याय देते त्या आधारावर बंजारा बांधवांनी आणि त्याच गॅजेटमध्ये उल्लेख आहे की आम्ही आदिवासीमध्ये आहोत. आणि आम्हाला आदिवासी मूळ जो इथं सात टक्क्यामध्ये त्याचं आरक्षण नको आहे आम्हाला वसंतराव नाईक साहेबांनी डीएनटी म्हणून जो अ, आरक्षण दिला होता एकोणीसशे अडुसष्ट मध्ये तोच आरक्षण आम्हाला कॉन्स्टिट्यूशनच्या तीनशे बेचाळीस खाली ब म्हणून द्या आम्हाला कोणाचाही अधिकार नको आणि ते आमचं नैसर्गिक न्यायतत्व आहे. आपण शासनामार्फत आरजीआय कमिटीकडे लावा आणि मराठवाडा आणि किनवट हा जो किनवट आहे पूर्वाश्रमीचा आदिलाबाद जिल्ह्यामध्ये होता अ, निजाम स्टेटमध्ये होता इथलच्या आमच्या आजोबाकडे अ, त्या नोंदी आहेत आमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे त्या आधारावर जर आम्हाला इथं डायरेक्ट देता येईल या परिसरातील लोकांना अपेक्षा आहे साहेब आपल्याकडून कारण आपण उपसमितीचे अध्यक्ष आहात त्यांना न्याय दिला तर आपल्या आपल्याला देण्यात एक.